नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे इंस्टाग्रामचं पेज आहे, रोहित राजेंद्र पवार या नावाचं हे पेज आणि यावरती पोस्ट करण्यात आलेल्या आहेत, EVMच्या संदर्भाने पोस्ट करण्यात आलेल्या. आता ही एक पोस्ट आहे, त्यावरती व्हिडिओ आपण पुढे बनवूयात, परंतु सगळ्यात महत्त्वाची पोस्ट म्हणजे ही जी पोस्ट आहे ही पोस्ट करण्यात आलेली आहे. रोहित राजेंद्र पवार या नावाचं हे इंस्टाग्रामचं पेज आहे आणि याच्यावरती ही पोस्ट करण्यात आलेली आहे. विषय आहे की उमेदवारांना सारखीच आकडेवारी कशी मिळते किंवा कसं काय उमेदवारांना सारख्याच काउंटिंगमध्ये आकडेवारीमध्ये मतदान होतं, तर त्याचं कारण असं सांगण्यात येतं आहे की जसं की सुहास कांदे यांना 1,38,068, माणिकराव कोकाटे यांना 1,38,565, नरहरी झिरवळ यांना देखील 1,38,622 आणि छगन भुजबळ यांना 1,35,023. म्हणजे 1,38,000 हा आकडा जो आहे याच्यावरती आक्षेप आणि याच्यावरती संशय हा घेतला जातोय आणि त्या पद्धतीचं एक पोस्ट ही समोर आलेली आहे. अशा वेगवेगळ्या पोस्ट देखील समोर आलेल्या आहेत. तर लिहिण्यात देखील आलेलं आहे या पोस्टवरती की गुजराती EVMच्या विळख्यात महाराष्ट्राची लोकशाही अडकली आहे का, प्रश्नचिन्ह आहे. तर नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवारांना मिळालेली मतं जवळपास सारखीच कशी, एका सामान्य नागरिकाने सदरील आकडेवारी पाठवत विचारलेला हा प्रश्न नक्कीच विचार करायला भाग पाडतो असं लिहिण्यात आलंय. निवडणूक आयोग तर समोर येऊन काय खरं काय खोटं हे सांगायला तयार नाही. आयोग नेमकं काय लपवण्याचा प्रयत्न करत आहे? हे लोकशाहीला उद्ध्वस्त करण्याचा विडा आयोगाने उचललाय का? या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरं राज्यातील सामान्य जनतेला हवी आहेत. तरी आयोग जनभावना लक्षात घेऊन लवकरच स्पष्टीकरण देईल ही अपेक्षा, असं लिहिण्यात आलेलं आहे आणि ह्या पोस्ट करण्यात आलेली आहे. आता यामध्ये हिरामण खोसकर यांना 1,17,575 मतं, नितीन पवार यांना 1,19,191 मतं, तर दिलीप बनकर यांना 1,20,253 मतं. म्हणजे इथे जो पॅटर्न आहे मतांचा तो 1,17,000 ते 1,20,000च्या दरम्यान ठेवण्यात आलेला आहे. खालचा जो रकाना जर पाहिला आपण तर राहुल ढिकले यांना 1,56,246 मतं, दादा भुसे यांना 1,58,284 मतं, तर दिलीप बोरसे यांना 1,59,681 मतं. म्हणजे या ठिकाणी जो पॅटर्न आहे तो 1,56,000 ते 1,59,000च्या दरम्यानच कसा, यावरती देखील हे प्रश्न आहेत. तर पुढे देवयानी फरांदे यांना 1,05,689 मतं, तर डॉक्टर राहुल आहेर यांना 1,04,826 मतं. म्हणजे या ठिकाणी 1,04,000 ते 1,05,000 हा पॅटर्न कसा काय आला याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. रोहित पवारांच्या नावे असलेल्या या अकाउंटवरनं ही पोस्ट झालेली आहे. तर याच सगळ्या गोष्टींचा नेमका काय आढावा आहे? हे नाशिक जिल्ह्यातलं प्रकरण आहे, आणखी देखील काही पोस्ट व्हायरल झाल्यात, त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा आणि इतर जिल्ह्यांमधले देखील प्रकरणं समोर दिसतात. तर ते कुठले कुठले जिल्हे आणि जी वेबसाईट आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरचे आकडे काय सांगतायत हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, ही ती पोस्ट होती सुहास कांदे, माणिक कोकाटे, नरहरी झिरवळ, छगन भुजबळ हे नाशिक जिल्ह्यातल्या ह्या पोस्ट होत्या. त्यामध्ये 1 38, 1 38, 1 38 ही जी काही सारखी आकडेवारी आहे, सारखी आकडेवारी कशी काय यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात आणि यावरती आक्षेप प्रश्न विचारले जातात. तर खरंच EVM वरून निकालाची सेटिंग लावता येते का, अशा आशयाची एक पोस्ट व्हायरल झालेली आहे. त्यामध्ये देखील तशाच पद्धतीचा पॅटर्न आहे जो की आपण पाहिला की अमोल महाडिक म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं हे प्रकरण आहे. अमोल महाडिक यांना 1,48,892 मतं, 1,45,269 मतं हसन मुश्रीफ यांना, तर प्रकाश आबिटकर यांना 1,44,359 मतं, तर राहुल आवडे यांना 1,31,919 मतं. अशी सारखी 1,31,000 ते 1,48,000 या दरम्यानच मतं कशी काय यावरून आक्षेप किंवा यावरून प्रश्न हे आता विचारले जाऊ लागलेले आहेत. तर मंडळी, आपण जाणून घेऊया की कुठल्या कुठल्या जिल्ह्यात सारख्या मतांचा पॅटर्न आहे किंवा कसे कसे ते पॅटर्न समोर येतात. तर नाशिक विधानसभा मतदारसंघामधल्या नांदगावमध्ये सुहास कांदे यांना 1,38,068 मतं पडलेली आहेत. तर सिन्नरमधनं माणिकराव कोकाटे यांना देखील 1,38,565 मतं पडलेली आहे. तर दिंडोरीमधनं नरहरी झिरवळ यांना 1,38,622 मतं पडलेली आहे. तर येवल्यामधनं छगन भुजबळ यांना 1,35,023 मतं पडली आहे. नाशिक जिल्ह्यातलं 4 जागांवरती 1,35,000 ते 1,38,000 हा सारखा मतांचा पॅटर्न कसा काय यावरती प्रश्न आता पोस्टमधनं विचारले जातात किंवा अशा पद्धतीच्या पोस्ट या समोर यायला लागलेल्या आहेत. तर ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरची आकडेवारी आहे मंडळी, आणि यामध्ये जो मतांचा जो आकडा दिसतोय तो नाशिक जिल्ह्यातला हा असाच सारखा काय यावरती हे प्रश्न सध्या उपस्थित केले जातात. तर नाशिक पूर्वमधनं राहुल ढिकले यांना 1,56,246 मतं, तर दादाजी भुसे यांना मालेगाव बाह्यमधनं 1,58,284 मतं, तर बागलांमधनं दिलीप बोरसे यांना 1,59,681 मतं. म्हणजे या ठिकाणी 1,56,000 ते 1,59,000 हा जो काही पॅटर्न आहे हा पॅटर्न समोर येतोय आणि अशी सारखीच मतं कशी काय? तर यामध्ये देखील EVMचा हॅकिंग प्रकरण किंवा EVM hack करणं शक्य आहे का, यावरती या सगळ्या गोष्टींचे प्रश्न विचारले जातात. तर पुढील आहेत नाशिकमधल्याच नाशिक मध्यमध्ये 1,05,689 मतं देवयानी फरांदे यांना. तर चांदवड विधानसभा मतदारसंघामधनं डॉक्टर आहेर राहुल दौलतराव यांना 1,04,826 मतं. म्हणजे या ठिकाणी 1,04,000 ते 1,05,000 असा जो पॅटर्न आहे हा सारखाच कसा, यावरती हे प्रश्न आहेत. तर पुढील कोल्हापूर जिल्ह्यामधल्या अमल महाडिक कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामधनं त्यांना 1,48,892 मतं. तर हसन मुश्रीफ कागलमधनं यांना 1,45,269 मतं. तर राधानगरीमधनं प्रकाश आबिटकर यांना 1,44,359 मतं. तर हा जो एक मतांचा पॅटर्न आहे 1,44,000 ते 1,48,000, हा मतांचा पॅटर्न कुठे सेट केला गेलेला आहे का किंवा हा सेट केलेला पॅटर्नच समोर आला आहे का, अशी प्रश्न आता या व्हायरल झालेल्या पोस्टमधनं विचारण्यात येतात. तर हातकणंगले हा कोल्हापूर जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत. हातकणंगलेमधनं दौलत मित्र डॉक्टर अशोकराव माने यांना, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांना 1,34,191 मतं. तर चंद्रदीप नरके करवीरमधनं यांना 1,34,528 मतं. तर राजेंद्र पाटील शिरोळ विधानसभेमधनं यांना 1,34,630 मतं. म्हणजे या ठिकाणी 1,34,000चा जो सारखा आकडा आहे तो 1,34,000चा सारखा आकडा कोल्हापूर जिल्ह्यातनं कसा काय समोर येतोय यावरती प्रश्न उपस्थित केले जातात. तसंच सातारा जिल्ह्यामधनं देखील कराड दक्षिणमधनं जे पराभूत उमेदवार आहेत त्यांचा देखील आकडा जवळपास तशाच पद्धतीचा येतोय. म्हणजे ज्यांना पराभव स्वीकारावा लागला आहे त्यांचा देखील आकडा त्याच मतांच्या पॅटर्नमध्ये समोर येतोय. म्हणजे 1,00,150 मतं हे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना कराड दक्षिणमधनं आहेत. तर माणमधनं प्रभाकर घारगे यांना 1,03,400 1,00,346 मतं आहेत. तर कोरेगावमधनं शशिकांत शिंदे यांना 1,01,103 मतं आहेत. तर फलटणमधनं दीपक चव्हाण यांना 1,02,241 मतं आहेत. म्हणजे या ठिकाणी 1 लाखाचा पॅटर्न हा त्याच कसा सेट होतोय किंवा 1 लाखाच्या पॅटर्नमध्येच यांना कसं काय मतदान होतं आहे हे या ठिकाणी सातारा जिल्ह्यातल्या मतदारसंघामधनं प्रश्न उपस्थित केले जातात. तर मंडळी अशा पद्धतीनं सातारा, कोल्हापूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या या जागा आहेत आणि या जागांवरनं आता सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात पोस्ट या व्हायरल व्हायला लागलेल्या आहेत. रोहित राजेंद्र पवार नावाचं इंस्टाग्रामवरती जे अकाउंट आहे त्या अकाउंटवरनं ही एक पोस्ट व्हायरल झालेली आहे. तर ही ती पोस्ट आहे नाशिक जिल्ह्यातली आणि पुढे आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या आकडेवारी आहेत त्या देखील पाहिल्या जातात. यावरनं या सगळ्या गोष्टींमध्ये EVMवरती आता शंका घेतली जाऊ लागलेली आहे. गुजराती EVMच्या विळख्यात महाराष्ट्राची लोकशाही अडकली आहे का, असा प्रश्न विचारला जातो. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा Marathi Express. धन्यवाद.